महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
युवा नेते हर्षल मोरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. दहिवली येथील रहिवासी आणि उत्साही युवा नेते हर्षल मोरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाजकारणात नेहमी सक्रिय असलेल्या हर्षल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या राहत्या घरी 14 ऑक्टोबर रोजी सायंकाळी मित्रपरिवाराने विशेष समारंभाचे आयोजन केले होते. हर्षल मोरे हे कर्जत शहर आणि परिसरात विविध सामाजिक उपक्रमांमुळे ओळखले जातात. युवकांमध्ये त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत असून त्यांच्या मित्रपरिवाराचा विस्तार मोठा आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, मित्रपरिवार तसेच सर्वपक्षीय नेते उपस्थित राहून हर्षल मोरे यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कर्जत शहरातील अनेक राजकीय आणि सामाजिक व्यक्ती मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. या कार्यक्रमात आनंदी वातावरणात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. हर्षल मोरे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि शुभेच्छुकांचे मनपूर्वक आभार मानले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
वातावरण तर खूप छान आहे. खरं तर म्हणजे असा वाढदिवस करायची काय वैयक्तिक तर इच्छा नव्हती, पण सर्व मित्रपरिवारांनी मला खूप फोर्स केला, त्यामुळे आज हा कार्यक्रम घडवून आणलाय आणि खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप माझ्यावर या माझ्या सगळ्या मित्रपरिवारांनी, आमच्या गावकऱ्यांनी प्रेम केलंय, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.